कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदान दिनाचे औचित्य साधून रत्नागिरी जिल्हा सामान्य रुग्णालय ते ST stand पर्यंत रॅली काढण्यात आली आहे.
रक्तदान, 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 रक्तदान. ते जे दिलेत ना स्लोगन, ते बोला प्रत्येकाने. ते वाचा, बॅगचं वाचा. एक निर्णय रक्तदानाचा, वाचो एक प्राण अनेकांचा. बोलायचे सर्वांनी. एक निर्णय रक्तदानाचा, एक निर्णय रक्तदानाचा. रक्तदान, रक्तदान. निर्धार दर 3 महिन्याचा, पुन्हा पुन्हा रक्तदान करण्याचा. बोलायचंय सर्वांनी. निर्धार दर 3 महिन्यांचा. वाचा ती पाठी. निर्धार.
रक्तदान करणे कितीतरी महत्त्वाचं आहे. याबाबत रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी मार्गदर्शन केलं.
श्रेष्ठदान असं संबोधले जातात. आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेव्हा केव्हा सिव्हिल हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजला त्यांच्याकडून आवाहन केले जातात, तर मला वाटते सगळे कार्यालय, आपल्या जिल्हा परिषद पासून सर्व इतर कार्यालय रक्तदानमध्ये ते उत्साहपूर्वक ते सामील होतात. तसेच आज जसं डीन सरांनी सांगितल्याप्रमाणे awareness, to create the awareness, आपण इथे रक्तदान शिबिर सगळ्यांची सहभागाने आपण इथे आयोजित करत आहोत. ऑलरेडी आपण एक तासपासून होते उभा आहे. मला पण यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी माफी मागतो. बट अदरवाईज I think आलेले उपस्थित सर्व रक्तदान कोण कोण करणार आहे? सगळे करणार आहे का? All of you going to do it? आता मी पण रक्तदान जेव्हा सुरुवातीला केला, first time I donated at the when I got into civil services. म्हणजे जेव्हा मी UPSC परीक्षा पास झालो, अकॅडमीला गेला, तेव्हा ट्रेनिंग, आता तुमच्यासारखं असा when I was a probationer, तेव्हा मी फर्स्ट टाइम रक्तदान केला. म्हणजे तोपर्यंत आम्हाला पण जास्त एवढं अवेअरनेस या असं कोणी मोटिवेट, आता जरा जनरली आपण घरामध्ये आपण ऐकतो, आई बाबाला, अरे मी रक्तदान करायला जातो, ते म्हणतात, पण ते काय म्हणतात, "अरे नको, कशाला करताय, कशाला तुम्हाला जास्त दानशूर व्हायचे आहे?" बट आपण एवढ्या चांगल्या कंपनीने, with the inspiration of friends, faculty, seniors, आपण सेफली आणि विदाउट एनी हेजिटेशन रक्तदान आपण करू शकतो आणि आपल्या मित्रांना, फ्रेंड्सना, इतरांना पण आपण कॉन्फिडन्स सांगू शकतो की रक्तदान रेग्युलरली केलीच पाहिजे. I think with the gap of 6 months, 3 months, so एवढं सेफ गॅप ठेवून आपण केलीच पाहिजे. आणि याच्याबरोबरच आपलं फिटनेस, म्हणजे जेव्हा आम्ही रक्तदानाला जातो तेव्हा आमच्या सॅम्पल घेतात, सो आम्हाला पण थोडासा वाटते की माझा हिमोग्लोबिनची काय स्टेटस आहे, माझ्या बीपीची काय पॅरामीटर्स आहे. सो तेव्हा पण थोडासा एक लाईक प्रॉक्सी म्हणजे चेकअप असं आपण सांगायला काय हरकत नाहीये. पुनश्च आज इथे एक चांगला रक्तदान शिबिर आणि रॅली आयोजित केल्याबद्दल मी मेडिकल कॉलेजचे डीन सर, तसेच सिव्हिल हॉस्पिटलचे सर्व resident civil surgeon, resident medical officer, सर्व फॅकल्टी, स्टाफ, सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटल ते एसटी स्टँड आणि परत सिव्हिलपर्यंत काढण्यात आलेल्या रक्तदान जनजागृती रॅलीमध्ये परिचारिका आणि इतर महिला कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
वाचवू तुला एक रक्तदान, एक रक्तदान, एक रक्तदान. मानवाची शान, मानवाची शान, मानवाची शान. नको अट्टहास स्वार्थाचा, धर्म करा रक्तदानाचा. नको अट्टहास स्वार्थाचा, धर्म करा रक्तदानाचा. नको अट्टहास स्वार्थाचा, नको अट्टहास स्वार्थाचा.
समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.